अं, आता काय सांगणार, prafull lodha यांच्यावर तीन गंभीर प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आले तीन वेगवेगळ्या ठिकाणी, म्हणजे काय म्हणणं आपल्या गुन्ह्यावर?
बोलू लगेच.
बोला ना, डायरेक्ट बोला, रेकॉर्ड होते कॅमेरा मोबाईलकडे बघू.
हे तिन्ही गुन्हे खोटे आहे. हे जे षडयंत्र केलेलं आहे हे एकनाथराव खडसे यांनीच केलेलं आहे आणि प्लस मोठे साहेब. ह्या गुन्ह्याबद्दल काहीच म्हणजे काहीच नाही आहे,
या गुन्ह्यांचा हनी ट्रॅपशी संबंध जोडला जातो, नेमका असा प्रकार आहे का?
काहीच नाही. हनी ट्रॅप काय संबंध आला हनी ट्रॅपचा नाही आमचा. हनी ट्रॅप जर असता समजून घ्या तर आम्ही आज नोटांमध्ये खेळलो असतो, पण आज आमच्याकडे काहीच नाही आहे. हा फक्त फक्त पब्लिसिटी स्टंट आहे की स्वतःकडे अटेन्शन सीक करायचं.
अं, खडसेंनी आरोप केला आहे की गेल्या काही वर्षामध्ये आपली संपत्ती करोडोंनी वाढलेली आहे, खरं आहे?
आमची संपत्ती जी आहे ती कोणी येऊन चौकशी करावी, ईडीने करावी, एस आय टीने करावी, कोणीही करावी. आम्ही आता सगळ्यात पहिले तर खडसेंवरच केस टाकतोय मी. म्हणजे ते तीनशे कोटीचं जे मालमत्ता होती त्यांचा, त्यांना जो दंड बसला होता तीनशे कोटीचा, त्या प्रकरणी त्यांच्यावर हायकोर्टमध्ये केस टाकणार आहे मी की ती कॅन्सल कसं काय झाली.
अं, मधल्या कालखंडामध्ये अं, एकनाथराव खडसे यांच्यावर देखील काही गंभीर प्रकारचे आरोप prafull lodha यांनी केले होते. त्यांच्या मुलाच्या आत्महत्येची चौकशी करण्याची एस I T नेमण्याची मागणी केली होती.
ती एस आय टी नेमलीच पाहिजे, कारण निखिल भाऊची म्हणजे पप्पा, माझे पप्पा जे ते निखिल भाऊंचे एवढे निकटवर्तीय होते की जसं मित्र असतो त्या प्रकारे होते, तर त्यांची चौकशी झालीच पाहिजे त्या गोष्टीची.
अं, girish mahajan आणि रामेश्वर नाईक यांच्याकडून माझ्या जीवाला धोका आहे असं दोन हजार वीसमध्ये prafull lodha यांनी म्हटलं होतं. नेमकं काय प्रकार होता?
तो त्यावेळेस काय मतभेद त्यांचे थोडेसे काही गोष्टीवरनं, हे काम करून द्या भाऊ, ते काम करून द्या भाऊ, त्या हिशोबाने त्यांचे मनभेद झाले होते. ते मनभेद जेव्हा दूर झाले, ते ॲक्च्युली मनभेद बी क्रिएट करणारे लोक जे होते ते हेच होते, माजी गृहमंत्री अनिल देशमुख आणि एकनाथराव खडसे. त्यांनी ते क्रिएट केले, पण जेव्हा ते दूर झाले त्याच्यानंतर परत आम्ही बी जे पीमध्येच येऊन गेलो आहे.
अं, आता mumbai ला गुन्हा दाखल झाल्यानंतर आपल्या जळगावातल्या मालमत्तांची झाडाझडती घेण्यात आलेली होती, त्यातून काही वस्तू ताब्यात घेतल्या पोलिसांनी, नेमकं काय काय ताब्यात घेतलं?
हो, जळगावमधून नाही घेतलं काही, जळगावमध्ये काहीच नव्हतं. इथे इथे जामनेरमध्ये होतं. जामनेरमध्ये एक लॅपटॉप होता, दोन पेनड्राईव्ह होते.
खडसे म्हणतायत की तुमच्या घरातल्या काही वस्तू आहेत ज्या समोर आल्या की मोठा गौप्यस्फोट होईल, सी डी, पेन ड्राईव्ह नेमकं काय आहे?
ते एकदम चुकीचं म्हणताय खडसे. त्यांना फक्त आता पब्लिसिटी स्टंट पाहिजे. त्या माणसाला आता अटेन्शन कोणीच देत नाही. एकनाथराव खडसेंना अटेन्शन कोणीच देत नाही, त्यांना फक्त अटेन्शन पाहिजे. त्याच्यामुळे ते girish महाजनसारखा मोठा नेता आहे त्याच्यावर आरोप करताय, दुसरा काहीच विषय नाही.
जेव्हा राष्ट्रवादीचं सरकार होतं किंवा खडसे सत्तेत होते तेव्हा आपल्या मालमत्तांच्या काही चौकशी लावण्यात आलेल्या होत्या,
हो, लावल्या होत्या ना त्यांनी,
काय होतं तेव्हा, काय सांगा?
तेव्हाही काही भेटलं नाही ना. आम्ही आम्ही जे आहे ना, आम्ही लोकल लोक आहेत समजून घ्या, आम्ही ग्राउंड लेवलचे लोक आहे, पण आमची जे बापदादांची प्रॉपर्टी जे आहे ते आम्ही ऑलरेडी करोडपती. तर खडसेसारख्या माणसाला म्हणजे ज्याने भ्रष्टाचार करून पैसे कमवलेले तो माणूस आमच्यावर हे आरोप करूच शकत नाही.
girish mahajan यांच्यावर जे आरोप केले जात आहेत ते आणि prafull lodha यांच्यावर जे गुन्हे दाखल झाले, prafull lodha यांच्यावर जे गुन्हे दाखल झाले, या आपलं काय म्हणणं आहे?
एकदम चुकीचं, शंभर टक्के चुकीचे गुन्हे आहे. हा काहीच इश्यू काहीच नाही हनी ट्रॅप वगैरेचा.
म्हणजे या दोघी नेत्यांना किंवा या दोघांना बदनाम करण्याचा कट रचला जातोय असं आपण म्हणू शकतो का?
हो, शंभर टक्के बदनाम करण्याचा कट.
गिरीश भाऊ आणि prafull lodha यांचे संबंध कसे आहेत?
आमचे संबंध घरोबाचे संबंध आहे, तो काही विषयच नाही आहे. भाऊंचा जो विषय आहे, भाऊ म्हणजे आमच्यासाठी आजच्या तारखेमध्ये, कालच्या तारखेमध्ये दैवतच होते, दैवत आहेच आणि राहणारच.
ओके.